सभा घेत असताना काल झालेल्या सभेचा आढावा या ठिकाणी आम्ही घेत नाही, तो संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. कालच्या सभेमुळे भारतीय जनता पक्ष आणि त्यांची सगळी बंडखोर मंडळी यांना एक प्रकारचा मोठा धक्का बसलेला आहे. कारण छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शाहू महाराज ज्यावेळेला उमेदवार झाले त्यावेळेला फुले शाहू आंबेडकरचा विचार इंडिया आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जाणार या पद्धतीचं एक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असणारा बारा बलुतेदार, मुस्लिम असेल, दलित असेल, सर्वांना एक विश्वास तयार झालेला आहे की जातीवादाचं राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जागा दाखवण्याची गरज आहे. मी या ठिकाणी आपल्या विक्रमनगरमध्ये आपल्यासाठी या इंडिया आघाडीने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे यामध्ये सगळ्यात प्राधान्य जर दिलं असेल तर ते पहिल्यांदा महिलांना दिलेलं आहे की इंडिया आघाडीचं सरकार येणार आणि आल्यानंतर त्या पंधरा लाख पंधरा लाख येणार असलं की आम्ही काही जाहीर करणार नाहीये, पण किमान प्रत्येक महिलांना वर्षाला एक लाख रुपये मिळतील हे जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर आपण काळ अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये आपण काबाड कष्ट करता, आपल्या मुलांना आणि मुलींना आपण मोठं करता, त्यांच्यासाठी त्यांनी पदवी घेतल्यानंतर त्यांच्यासाठी सुद्धा पैशाची एक आर्थिक चांगल्या पद्धतीची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर या नरेंद्र मोदीच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं जाहीर केलं की प्रत्येकाला घर आणि रोज तुम्ही टीव्हीच्या समोर गेला तर नरेंद्र मोदी जाहीर करतात की इतकी इतके घरं दिली. या विक्रमनगरमध्ये कोणाला मिळालेत का? भारतीय जनता पक्षाचे काही घरं मिळालेत का? पंधरा लाख रुपये मिळालेत का? मग ही फसवी घोषणा करणारी जी मंडळी आहे या मंडळींच्या पासून सावध होण्यासाठी आपल्या काँग्रेसला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना मतदान करायचं आहे. यामध्ये काँग्रेस पार्टी आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी पार्टी आहे, माझे पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना आहे, आप पार्टी आहे, अनेक जे शेका पक्ष आहे, डावी आघाडी आहे, जनता दल आहे. म्हणजे यामध्ये जातीवाद न पसरणारी सर्व मंडळी सगळे एकत्र आलेले आहेत.